नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या टोमॅटोच्या प्लॉटवर. एक नंबर सेटिंग चालू आहे, जबरदस्त ग्रोथ आहे. फळांची साईज आपण पाहू शकता. एक नंबर प्लॉट आहे, सेट आहे, जबरदस्त. मस्त बांधणी झाली आहे, एक नंबर. वा छान. आताच खुरपणी पण केली आहे, आंतरमशागत झालेली आहे स्वच्छ. याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे क्रॉप डॉक्टर पि एम यादव पाटील यांनी. पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन, मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि मायक्रोन्यूट्रल स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल याचं पूर्ण आहे. मस्त प्लॉट आहे, छान.